प्रश्नाचं उत्तर. काही वेळेला काही ना प्रश्न पडतात आणि ते प्रश्न असे असतात की ती माणसं खचून जातात. आपण खूप छोटी माणसं असतो, मग आपण काय करायचं माहिती आहे? त्या प्रश्नाचं आपल्या परीने उत्तर शोधायचं आणि त्यांना सांगायचं. आणि काही वेळेला ते उत्तर आहे ना त्यांना खूप उभारी देतं. असेच एक माझ्या ओळखीचे मोठे धंदेवाला माणूस, बिझनेसमन, आणि खरोखरच मोठा माणूस, प्रचंड पैसा, सगळं प्रचंड. आणि मुलगा जन्माला आला आणि नंतर लक्षात आलं तो Mentally retarded आहे. तेव्हापासून ते असे असे कडवट होत गेले असे असे मला वाटतं त्यांना ती गोष्ट छळत असावी. सगळी गोष्ट आपल्या दिमतीला आहे, एवढा पैसा आहे आपल्याकडे आणि आपल्याच वाटेला आहे, असं का का एवढं कमावलं ते कोणासाठी आता? बरं, आता हे पोरगं Mentally retarded असल्यामुळे तो उपभोगू शकत नाही. त्याच्या अवतीभोवती उद्या आपण गेल्यानंतर कोणाला ठेवायचं तेच तर उपभोगणार नाहीत ना. प्रश्न प्रश्न प्रश्नातून प्रश्न उध्वस्त करणार आहे. हा, काय करावं म्हटलं. सर्वार्थाने छोटा माणूस मी, पण प्रयत्न करतो मात्र. असं म्हणूया आपण प्रयत्न मोठे करतो. माणूस मोठा मी नसलो तरी प्रयत्न मोठे करतो. आणि मी त्यांना एक छोटंसं पत्र दिलं. म्हटलं साहेब, म्हटलं रामाला सुद्धा वनवास नाही टळला हो, म्हटलं देवच ना तो, पण वनवास आणि तोही चौदा वर्ष, तिथे तुम्ही आम्ही कोण हो सर? हां हो आहे, तुम्हाला दुःख आहे ते बघून मलाही दुःख होतं, पण खरं सांगू का म्हटलं, मला असं वाटतं त्या क्षणी, ज्या क्षणी तुमचा हा मुलगा जन्माला आला ना, त्या क्षणी तो पृथ्वीवर येणारच होता, ते ठरलेलंच होतं. ईश्वरानं काय केलं माहिती आहे? अवतीभोवती बघितलं, हा असा पोरगा अवहेलनेत जाणार, अवहेलनेत मरणार, दुर्लक्षित मरणार, झुरत झुरत वेळप्रसंगी कुपोषणापोटी सुद्धा मरणार. आणि परमेश्वराला ना तेवढ्यात तुमचं घर दिसलं, सुखसमृद्धी संपत्तीने असं भरलेलं असं. आणि त्याने विचार केला, तुमचं घर निवडावं आणि या पोराला तुमच्या पदरात घालावं, म्हणजे त्याला दोन वेळेचं अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य आणि जे जमेल ते शिक्षण, हे सगळं त्याला मुबलक मिळेल. एका जीवाची कायमची काळजी मिटेल. म्हणून देवाने तुमच्या घराची आणि तुमची निवड केली. काही चुकलं का त्याचं?
हा परमेश्वराने तुमचा केलेला गौरव नाही आहे का? विचार करा. मी पत्र दिलं. काही दिवस गेले. अचानक बिल्डिंगच्या खाली भेटले आणि ओक्साबोक्षी रडायला लागले आणि मला कडकडून मिठी मारली. म्हणाले, येस, परमेश्वराने साक्षात मला दिलेलं आहे की तू लायक आहेस फक्त याचं सगळं जपायला, याचं संरक्षण, संवर्धन, संगोपन करायला. आता मला मी एकदम आनंदात आहे. धन्यवाद अमोल शेवडे. छोट्यासा माणसाचा मोठासा प्रयत्न. प्रश्नाचं उत्तर.